पारंपरिक पद्धतीने dinkache ladoo आज आपण बनवलेले आहेत. हे dinkache ladoo सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. थंडीचे दिवस सुरू झाले की आपण मेथीचे किंवा dinkache ladoo बनवतो. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने dinkache ladoo कसे बनवायचे ते बघतोय. तर dinkache ladoo बनवण्यासाठी इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. दोन चमचे खसखस घेतलेली आहे, दोन चमचे मेथी घेतलेली आहे. मेथी मी रेडीमेडच आणलेली आहे दुकानातून. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मेथी मी सकाळी तुपात भिजत घातलेली आहे. तीन ते चार तास मेथी तुपात भिजत घालायची आहे, जेणेकरून मेथी कडू लागत नाही. काही ठिकाणी मेथी ही दुधात भिजवली जाते, परंतु ते लाडू जास्त दिवस टिकत नाही, म्हणून मेथी मेथी नेहमी तुपातच भिजत घालावी. एक वाटी तूप घेतलेला आहे, पाव वाटी काजू घेतलेले आहेत, पाव वाटी बदाम घेतलेले आहेत, अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. डिंक मी गिरणीतून दळून आलेला आहे. डिंक मी कच्चाच घालणार आहे, तुम्ही डिंक तळून घातला तरी चालेल. अर्धी वाटी अक्रोड घेतलेला आहे, एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे, दोन वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे, दोन वाट्या पिवळी खारीक घेतलेली आहे. तुम्ही पिवळ्या खारीकची पावडरऐवजी काळी खारीकची पावडर घेतली तरी चालेल. आता आपण हे एक एक साहित्य भाजून घेऊया. कढई गरम झाली की सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. खसखस थोडीशी लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. इथे आपली खसखस भाजली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण एक वाटी तूप घेतलेला आहे, त्याच वाटीमधून एक चमचा तूप घालूया. त्या तुपात आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, पाव वाटी अक्रोड. लो टू मीडियम फ्लेमवर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स चांगले तळून घेतले की लाडूमध्ये खाताना त्यांची चव खूप छान येते. इथे आपले ड्रायफ्रूट छान तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईत आता खोबरं चांगलं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे. थोडं अर्धा चमचा तूप घालूया. खोबरं आपल्याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं खो खोबरं चांगलं सोनेरी रंगावर भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता खारीकची पावडर भाजून घेऊया. एक चमचा तूप घालूया.
खारीकची पावडर आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायची आहे. लाडू बनवण्यासाठी हे सर्व साहित्य असे भाजून घेतले की लाडू भरपूर दिवस एक ते दीड महिना आरामशीर टिकतात. इथे मी तुम्हाला वाटीचं मेजरमेंट सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील वाटी किंवा कपचं मेजरमेंट घेऊन हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. इथे आपली खारीक कमी गॅसवर एक दोन मिनिटांपर्यंत छान भाजली गेलेली आहे. खारीक आपल्याला जास्त वेळ भाजायची नाही. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण गव्हाचं पीठ भाजायला घेऊया. इथे मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला हे पीठ तूप न घालता एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत कमी गॅसवर भाजून घेऊया, मग तूप घालूया. तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान भाजलं गेलेलं आहे. त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण यात दोन चमचे तूप घालूया. पीठ आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे. पीठ भाजण्यासाठी आधी आपण दोन चमचे तूप घातलं होतं. आता परत दोन ते तीन चमचे तूप घालूया. पीठ भाजत असताना आपण सुरुवातीलाच तूप घालून पीठ भाजलं की पीठ लवकर भाजलं जात नाही, कारण पीठ आपण कमी गॅसवरच भाजत असतो आणि आपला हात दुखण्याची शक्यता असते. इथे आपलं पीठ चार ते पाच मिनिटांपर्यंत कमी गॅसवर छान असं भाजलं गेलेलं आहे. हे पीठ भाजण्यासाठी मला पाऊण वाटी तूप लागलेलं आहे. आपण सुरुवातीला एक वाटी तूप घेतलेलं होतं. आता मी परत अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. त्या अर्धी वाटी तुपातलं परत दोन चमचे तूप घालते. हे पीठ आपल्याला परत एक ते दोन मिनिटांपर्यंत छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं गव्हाचं पीठ छान सोनेरी आणि तांबूस रंगावर भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हा भाजलेला खोबऱ्याचा किस मिक्सरमधून थोडा थोडा फिरून घेऊया, जेणेकरून लाडू वळवायला छान बाइंडिंग येईल. आता आपण हे ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून थोडे जाडसर असे वाटून घेऊया. ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक वाटायचे नाहीये. ड्रायफ्रूट जाडसर असले की लाडूमध्ये खाताना खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता इथे ड्रायफ्रूट्स मी असे जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स या सर्व मिश्रणात घालूया. अजून आपली मेथी भाजायची बाकी आहे. आता आपण मेथी भाजून घेऊया. आता आपण ही मेथी भाजून घेऊया. मेथी आपल्याला कमी गॅसवर छान लाल होईपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. थोडं अर्धा चमचा तूप घालूया.
मेथी आपल्याला कमी गॅसवरच भाजायची आहे. जरी डिंकाचे लाडू बनवतोय आपण, त्या डिंकाच्या लाडूमध्ये थोडी मेथी घातली की त्यांची चव अजून छान लागते. इथे आपली मेथी छान लाल रंग येईपर्यंत भाजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही काढून घेऊया. आता या कढई कढईत दोन चमचे तूप गरम झालं की आता गूळ घालूया. गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, आपल्याला गुळाचा पाक वगैरे बनवायचा नाहीये, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे आपला गूळ वितळून झालेला आहे. गूळ आपल्याला जास्त वेळ गरम करायचा नाही, नाहीतर गुळाचा पाक होऊ शकतो आणि आपले लाडू कडक होऊ शकतात. आता आपण हे वितळलेला गूळ या मिश्रणात घालूया. गूळ घालून सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. इथे आपला गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण हा अर्धी वाटी डिंक घालूया. एक चमचा मेथी घालूया. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला दोघी हातांनी चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लाडू वळवायला छान बाइंडिंग येईल. या पद्धतीने दोघी हातांनी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणात मेथी फक्त एक चमचा घातलेली आहे मी. पोहे खायच्या चमच्याने एकच चमचा मेथी घातलेली आहे. या सर्व मिश्रणासाठी मला जवळपास दीड वाटी तूप लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. ही वाटी थोडी मोठी आहे, या वाटीच्या प्रमाणात मला दीड वाटी तूप लागलेलं आहे. आता आपण हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळून घेऊया. तुम्हाला जर तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर थोडंसं तूप गरम करून या मिश्रणात घालू शकता, किंवा जर लाडू वळवायला त्रास होत असेल तर थोडं मिक्सरमधून फिरून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता खूप छान आणि सहज असे आपले लाडू तयार होत आहे. अगदी दीड वाटी तूप लागलेलं आहे आपल्याला हे सर्व साहित्य भाजायला. तुम्ही बघू शकता खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला परत एक दुसरा लाडू करून दाखवते. खूप जास्त मेहनतही लागत नाही, अगदी सहज तयार होत आहे.
इथे आपला दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे. किती छान असा गोल गरगरीत लाडू आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. इथे आपले पारंपरिक पद्धतीने डिंकाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. बघा, आतपर्यंत खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या लाडूंना. तर तुम्हाला आजची ही डिंकाच्या लाडूंची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.